जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. टाळ्या वाजवा. असा एखादा पीस असल्याशिवाय कार्यक्रमाला शोभा नाही. जरी पत्र उडून गेले असतील तरी डान्स डान्स कसा आहे? कुठवर जीवाला समजून सांगावं आणि कुठवर त्यांनी आवर घालावी. हा, एकदा बांध तुटू द्या जीवाचा, जाऊ द्या, होईन तर होईन, कोर्टात जाईल.
फल देऊन कोमलताईंचा ठिकाणी सन्मान होतोय. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत आणि एकदा देवीच्या नावाने गजर करायचा आहे. बोल अंबे माते की, बोल अंबे माते की. धन्यवाद ताई. आणि या सर्वांच्या आशीर्वादाच्या रूपाने आणि आई जगदंबेच्या आशीर्वादाच्या रूपाने आपली पार्टी इथून पुढे येणाऱ्या भविष्यात दिवसेंदिवस खूप मोठं नाव कमवो अशी आमच्या गावाच्या वतीनं तुम्हाला सदिच्छा देतो आणि आपण पुढचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू करावा अशी विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. महिला मंडळ, मगाशी दादांनी सांगितलं आणि मला याच्या अगोदरही सरपंच साहेबांनी सांगितलं होतं की आमच्या गावामध्ये महिला डान्स करत, मी पहिली महिला असेल जी डान्स केला आणि आधी माझ्या शक्तीने सुद्धा मानून घेतला. काही घोटाळा झाला तुम्हाला मान्य आहे गोष्ट खरी, पण तिला सुद्धा मान्य आहे, म्हणूनच काही झालेलं नाही, कार्यक्रम सुरळीत झाला आहे. जोरदार टाळ्या महिला मंडळ. धन्यवाद. हा, ज्यांनी बक्षीस दिले त्यांचं नाव आहे सुधाकर नरोडे, चेअरमन रामपूर. 500 रुपयाचं बक्षीस आहे. साहेबांचा मनपूर्वक आभार. ताकहरीचे जावई, जावायचं लय लाड आहे गावाला मला वाटतं, है ना? लाडाचा जावई गेला सासरवाडीला. राम या नावामध्ये किती वजन आहे. काय करू? कोणचं गाणं? कोणचं म्हणतं जांभळ पिकले झाडाखाली? झापूक झुपूक गाणं लावला असता झापूक झुपूक, पण ह्या चिप्पत तिकून जाते आणि मला माहित सुद्धा व्हायचं नाही. तुम्ही झापूक झुपूक पाहायला 100 किलोमीटर जाऊ शकता, पण ह्या कुठे जात नाहीयेत बिचाऱ्या. म्हणून यांचं मन सांभाळा, तुम्हाला भगवंत कमी पडू देत नाहीये. म्हणून म्हणायचं आहे, राम सोबत नाचणाऱ्या मुरळ्यांसाठी 100-100 रुपयाचं बक्षीस आहे, त्यांनी समोर येऊन बक्षीस घ्यायचं आहे का? दिलं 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 का? नाही तर मारा माऱ्या करत्याल्या.
हो रामजी, असं का म्हणते माहिती आहे का मी? तुमच्या सोबत नाचणाऱ्याला बक्षीस दिलं, पण गाणाऱ्याला दिलं का? रामजी म्हणतात, कुणी नाही दिले तरी जाऊ दे ताई, पण मी तुम्हाला 500 रुपये देणार आहे. जोरदार टाळ्या दादांसाठी. पोरी पुढं. जरी पत्र उडून गेले असतील तरी डान्स मात्र, डान्स कसा आहे? अन माझ्यावरती रुसला. धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात, धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात. हो! तुम्ही टेजवर आलं पाहिजे, मला काय समाधान वाटाना न ग. टेजवर आलं पाहिजे, टेजवर. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. टाळ्या वाजवा. असा एखादा पीस असल्याशिवाय कार्यक्रमाला शोभा नाही. एक तरी पीस असा पाहिजे, एक तरी पीस. म्हणून म्हणायचं आहे, अन धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला.
धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला.
धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला. आणि माझ्यावरती रुसला ग बया, धनगरवाड्यात घुसला, माझ्यावरती रुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला.
धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात.
कुठवर जीवाला समजून सांगावं ते नका फळ्या मोडते. कुठवर जीवाला समजून सांगावं आणि कुठवर त्यांनी आवर घालावी. हा, एकदा बांध तुटू द्या जीवाचा, जाऊ द्या, होईन तर होईन, कोर्टात जाईन. ते इथलेच आहेत का पण? धन्यवाद. क्या बात है!
महिला मंडळ, रामभाऊसाठी जोरदार टाळ्या. प्रशासन, पोलीस अधिकारी आपल्यामध्ये आले, जोरदार टाळ्या. साहेबांचं स्वागत टाळ्याच्या गजरात झालं पाहिजे. महिला मंडळ, जोरदार टाळ्या साहेबांसाठी. सुंदर असं गीत आहे, जगदंबेचं गाणं आहे. जगदंबा आपल्या भक्ताला म्हणत आहे आणि भक्त जगदंबेला म्हणत आहे. मानून घे ग आई माझा भोळा भाव, मानून घे ग आई माझा भोळा भाव. साहेब, तुम्ही आलात, माझ्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, तुमचं मनपूर्वक स्वागत करते या ठिकाणी. पुरुष बांधव, जोरदार टाळ्या, कारण ते आहात म्हणून आपण आहोत बरं का. आपल्या प्रत्येक सुखा दुःखामध्ये भागीदार असतील तर ते प्रशासन आहे, म्हणून म्हणायचं आहे. मानून घे ग आई माझा भोळा भाव, अंबाबाई थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव, थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव.
थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव.
आहा.
थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव.
मानून घे ग आई माझा भोळा भाव, मानून घे ग आई माझा भोळा भाव. थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव, थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव.
थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव. थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव.
वा रे ढोल्या. तुझं माझं नातं आई जगाला ग ठाव, माय लेकराचं नातं जन्माला जावं.
माय लेकराचं नातं जन्माला जावं. माय लेकराचं नातं जन्माला जावं.
तुझं माझं नातं आई जगाला या ठाव, माय लेकराचं नातं जन्माला जावं.
माय लेकराचं नातं जन्माला जावं. माय लेकराचं नातं जन्माला जावं.
हृदयामध्ये कोरला या माझा भक्तिभाव, हृदयामध्ये कोरला या माझा भक्तिभाव, हृदयामध्ये कोरला या माझा भक्तिभाव. आई, एवढा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव, थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव.
थोडा जीव लाव ग थोडा जीव लाव, थोडा जीव लाव ग मला थोडा जीव लाव.
बघा, भेटीची मला आई लागली आवड, आता तरी माय तुझा रुसवा तू ग सोड.
आता तरी माय तुझा रुसवा तू ग सोड. आता तरी माय तुझा रुसवा तू ग सोड.
भेटीची मनी माझ्या लागली आवड, आता तरी रुसवा आई तू तुझा सोड.
आता तरी माय रुसवा तुझा सोड. आता तरी माय रुसवा तुझा सोड.
धन दौलताची माझ्या मनी नाही हाव, धन दैवताची माझ्या मनी नाही हाव. धन दौलत काहीच नको आहे म्हणून म्हणायचं. महिला मंडळ, भक्त देवीला म्हणत आहे, आई थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव, एवढा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव.
थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव. थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव.
चला. मानून घे ग आई माझा भोळा भाव, मानून घे ग आई माझा भोळा भाव. सोनू साठे म्हणतात, सोनू साठे म्हणतात, थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव, थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव.
थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव. थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव. थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव. थोडा जीव लाव ग मला.
थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव.